साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत, जि.सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयात ध्वजारोहण संपन्न. जत, जि.सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयामध्ये आज ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी संस्थेमध्ये माननीय मनोहर पवार, व्हाईस चेअरमन रामचंद्र मदने, संचालक शिवाप्पा बुद्धियाळ, अण्णाप्पा माळी, अंकुश काशीद, संतोष आदाटे, सौ शैला पवार व संस्थेचे सचिव शिवानंद खोबरे, शाखाधिकारी रवींद्र पवार, विक्रमस्वामी पिरगोंडा बिराजदार यांच्यासह संस्थेमधील अनेक कर्मचारी, पिग्मी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सकाळी ध्वजारोहण संपन्न झाला. सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या जत येथील प्रधान कार्यालयामध्ये आज ध्वजारोहण संपन्न झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.